नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा ठरलं तर मगचा 12 जूनचा एपिसोडचा रिव्ह्यू मी आज घेऊन आलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये सगळ्यात भारी गंमत झालेली आहे प्रियाची. तिने असं ठरवूनच टाकलेलं आहे की तोंडावर पडायचं, काहीही होऊ दे. चला मग आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. तर एपिसोडची सुरुवात केली आहे कालच्या सीनला कंटिन्यू करून. अर्जुन आणि अश्विन सायलीला शोधायला जातात. अर्जुनला फोन येतो. अर्जुनला समजून येतो की सायलीला अटक झाली, पण का अटक झाली, कशासाठी अटक झाली हे त्याला काहीच माहिती नसतं. त्यामुळे अश्विन त्याला विचारतो काय झालंय, पण अर्जुन त्याला म्हणतो की काही माहिती नाहीये, मी आत्ता पोलीस स्टेशनला जातोय. तेव्हा अश्विन म्हणतो चल मीही येतो तुझ्यासोबत. तेव्हा अर्जुन म्हणतो नको, तू घरी जा, घरी त्यांना हे सगळं समजल्यानंतर पॅनिक होतील, तू त्यांना सांभाळ, घरची परिस्थिती तू सांभाळ आणि घरच्यांना मेसेज दे की सायलीला काही होणार नाही, मी तिला काही होऊ देणार नाही. त्यावर अश्विन अर्जुनला म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मी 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 कॅबने निघतो, तू जा लवकर आधी पोलीस स्टेशनला आणि बघ तिथे काय होतं आणि मला कळव काय होतं ते, निघ लवकर जा. असं म्हणून अर्जुन गाडीकडे जातच असतो. तोपर्यंत तो परत पाठीमागे येतो. अश्विनला म्हणतो अश्विन अश्विन ऐक, यातलं काहीही मधुभावना कळता कामा नये प्लीज, ते खूप टेन्शनमध्ये येतील, त्यांना काही यातलं कळून देऊ नकोस प्लीज. त्यावर अश्विन अर्जुनला म्हणतो तू आत्ता काहीही विचार करू नको, फक्त सायली बहिणीचा विचार कर, घरचं काही टेन्शन घेऊ नकोस, मी सगळं घरचं मॅनेज करेन, तू आधी जा लवकर निघ. त्यावर अर्जुन अश्विनला thank you म्हणतो. तेव्हा अश्विन म्हणतो thank you म्हणू नकोस दादा, हे बघ आता आपल्यातलं नातं कितीही ताणलेलं असलं तरी मी अजूनही माणुसकी विसरलेलो नाही आहे, त्यामुळे जा तू लवकर निघ पटकन. अर्जुन ओके म्हणतो आणि तो पोलीस स्टेशनला जायला निघतो. अश्विनही कॅब बुक करून घरी येतो. घरी आल्यानंतर सगळेजण अश्विनची वाट बघत असतात की अश्विन आणि अर्जुनची वाट बघत असतात की काय होईल, सायलीला आणतील की नाही, काय होईल हे असं जात नाही. त्यामुळे सगळेजण हॉलमध्येच असतात. मधुभाऊही तिथे असतात. मधुभाऊंना बघितल्यानंतर अश्विनला अर्जुनचे शब्द आठवतात की मधुभाऊंना काही यातलं कळू द्यायचं नाही, त्यांना खूप त्रास होईल. म्हणून घरचे त्याला अश्विनला बघितल्या बघितल्या विचारायला सुरू करतात, अरे काय झालं, काही कळालं की नाही, सायली कुठे आहे, सायली कुठे आहे, काय सापडली का सायली वगैरे. पण मधुभाऊंना बघून अश्विन म्हणतो की नाही, मला काहीच माहिती नाही आहे, चैतन्य दादाला जॉईन होणार होता म्हणून मी घरी निघून आलो. अश्विन मधुभाऊंना म्हणतो मधुभाऊ तुम्ही एक काम करा ना, तुम्ही जाऊन खोलीमध्ये आराम करा. तेव्हा मधुभाऊ म्हणतात नाही हो, आता मला नाही आराम होत करता येणार, मी देवाचं नामस्मरण करत बसतो, तोच आता मला काही तो तारेल. असं म्हणून ते त्यांच्या खोलीकडे निघतच असतात. ते कुसुमला सारखा फोन लावत लावत आपल्या खोलीकडे जात असतात. तेवढ्यात अश्विन घरच्यांना म्हणतो हे बघा मम्मा, डॅड, पूर्णाजी, मधुभाऊ इथं होते म्हणून मी काही बोललो नाही, पण सायली वहिनीला अटक झालेली आहे, त्यामुळे फक्त मधुभाऊंना ही गोष्ट कळू नये म्हणून मी तुम्हाला त्याच्यासमोर काही सांगितलं नाही. तेवढ्यात प्रिया जोरात ओरडते, काय सायलीला अटक झाली आहे, पण कशासाठी, काय गुन्हा कोणता केला आहे तिने? ती सगळे तिच्याकडे बघतात आणि सगळ्यांचं एक्सप्रेशन असं असतं, अगं हळू बोल हळू बोल, आपल्याला मधुभाऊंना काही कळू द्यायचं नाही. पण ती काही कोणाचं ऐकायला तयारच नसते. त्यावर अश्विन तिला म्हणतो हे बघ नक्की काय झालं तर मला काही माहीत नाही, दादाला कोणाचा तरी कॉल आला होता, त्यानंतर तो पोलीस स्टेशनला गेला, पण तू प्लीज हळू बोल, फक्त मधुभाऊंना ही गोष्ट ऐकायला नको जायला, त्यांना ही गोष्ट नको कळायला. त्यावर प्रिया मुद्दाम मोठ्या आवाजात म्हणते अरे हो रे ठीक आहे, पण जर मधुभाऊंना कळलं की सायलीला अटक झाली आहे तर त्यांना किती त्रास होईल, किती मोठा धक्का बसेल त्यांना. आणि जे नको होतं तेच झालं. मधुभाऊंनी प्रियाची ही गोष्ट ऐकली, त्यांना खूप खूप मोठा धक्का बसतो. गडबडीने आपल्या रूमकडे जाता जाता परत मागे फिरतात आणि प्रतापरावांकडे येतात, म्हणतात काय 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 झालं, काय झालं, माझ्या साऊला अटक झाली, कशासाठी झाली, काय झालं प्रतापराव, हे काय चाललेलं आहे सगळं? तेव्हा प्रतापराव म्हणतात, मधुभाऊ तुम्ही शांत राहा, शांत राहा, स्ट्रेस घेऊ नका, शांत राहा. अश्विनही मधुभाऊंना शांत राहायला सांगतो आणि तो तन्वीकडे रागाने बघतो की तू हे काय केलंस. त्यावर प्रिया त्याला खुणवून सॉरी सॉरी म्हणते आणि सर्वजण मधुभाऊंना बसायला सांगतात की या मधुभाऊ बसा, तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, होईल सगळं ठीक. तेव्हा पूर्णाजी मधुभाऊंना म्हणतात, हे बघा आम्हालाही कळेनासं झालं की काय झालं इथे. त्यावर अश्विन म्हणतो, दादा पोलीस स्टेशनला गेला आहे, कोणी पॅनिक होऊ नका, तो गेल्यानंतर आपल्याला फोन करून सविस्तर काय आहे ते कळवेलच, तोपर्यंत शांत राहा सर्वजण. तेवढ्यात मधुभाऊ उठतात, तेवढ्यात मधुभाऊ आपल्या जागेवरून उठतात आणि म्हणतात, नाही नाही मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला जायचंय, मला जाऊ द्या, म्हणून ते दाराकडे धावत असतात. तेव्हा सर्वजण त्यांना अडवतात आणि म्हणतात, मधुभाऊ असं काही करू नका. तेव्हा अश्विन म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला कोणताही त्रास होऊ द्यायचा नाही असं दादाने मला सांगितले, प्लीज काळजी करू नका, स्ट्रेस घेऊ नका, होईल सगळं ठीक. तेवढ्यात प्रिया ना उद्धटपणे मध्ये कडमडते आणि मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ थांबा ना, आधीच तुमच्या सालीने काय डोक्याला कमी त्रास दिलाय का, आणि तो कमी करायचा सोडून वाढवताय कशाला उगाच. तन्वीचे असे शब्द ऐकून सगळेजण तिच्या तोंडाकडे रागाने बघत असतात. कल्पनाताई तिला मध्येच तन्वी म्हणून शांत बसायला सांगतात, पण ती काही ऐकायलाच तयार नसते. तन्वी म्हणते, आई यांचं अटेन्शन सिकिंगचं प्रकरण तुम्हाला माहिती नसेल, पण मला चांगलंच माहिती आहे. यांना काय झालं तर त्या सायलीला चक्कर येते, त्या सायलीला काय तर झालं तर हे मधुभाऊ हट्ट करायला लागतात. नाही, हे सगळं कशासाठी, सगळा फोकस स्वतःकडे ओढून घ्यायचा आहे, बाकी काही नाही. हे असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप राग येत असतो. कल्पनाताई आणि पूर्णाजींनाही खूप राग येतो आणि अश्विनलाही, पण ते तिघेही काहीच बोलत नाहीत. पण प्रतापराव मात्र रागात तन्वीला खूप जोरात ओरडतात. प्रतापराव म्हणतात, तन्वी बास, बस झाला आता. आणि प्रतापराव शांतपणे मधुभाऊंना समजवतात, मधुभाऊ आपल्याकडे कुठलीही क्लॅरिटी नसताना असं पोलीस स्टेशनला आपण जर गेलो तर तिथे अडचण निर्माण होईल, कदाचित अर्जुनच्या कामातही अडथळा निर्माण होईल. तुमच्या जावयावर विश्वास ठेवा, शांत राहा, इथे थांबा तुम्ही. तेवढ्यात पूर्णाजीही मधुभाऊंना म्हणतात, हे बघा ही अटक ना कोणत्या तरी गैरसमजातून झालेली आहे, मला खात्री आहे अर्जुन त्याच्या बायकोला लवकरात लवकर परत आणेल. पूर्णाजीला असं म्हणताना तन्वीचा चेहराही बघण्यासारखा झालेला असतो, तिलाही अनएक्सपेक्टेड असतं. आणि प्रतापराव तन्वीला दरडावून सांगतात की तन्वी, ही सिच्युएशन ना आपल्याला शांतपणे हँडल करायची आहे, त्यामुळे तू जरा शांतच राहा, गप्प बैस, समजलं? तोपर्यंत आता सीन दाखवलेला आहे पोलीस स्टेशनमधला. अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो आणि तिथल्या असलेल्या हवालदारांना म्हणतो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, सायली सुभेदार कुठे आहेत? तर ते हवालदार म्हणतात त्या तिथे आत आहेत. तोपर्यंत दुसरे हवालदार त्याला तिथे अडवतात आणि ते म्हणतात की तुम्ही आत नाही जाऊ शकत. तर अर्जुन त्यांना म्हणतो, तुम्ही असं मला नाही अडवू शकत, मी फक्त तिचा नवराच नाही तर त्यांचा वकीलही आहे, सो कायद्याने तुम्ही असं मला अडवू शकत नाही. तर ते हवालदार म्हणतात, तुम्हाला असं त्यांना भेटण्याची परवानगी नाही आहे. तर अर्जुन म्हणतो, का, तिला का अटक झाली हे तुम्ही मला सांगितलेलं नाही आहे. तोपर्यंत तिथे बसलेले मेन इन्स्पेक्टर अर्जुनला हाक मारतात, सुभेदार या इथे बसा, तुम्ही असं आत जाऊ शकत नाही. तेव्हा अर्जुन इन्स्पेक्टरना विचारतो, असा कोणता नियम आहे इन्स्पेक्टर? सायलीचा वकील म्हणूनही मी सायलीला भेटू शकत नाही. तेव्हा ते इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्ही इथे बसा, मी सांगतो तुम्हाला. तेव्हा अर्जुन बसतो आणि ते इन्स्पेक्टर म्हणतात, वकील साहेब, तुमच्या क्लायंटवर खूप गंभीर गुन्हा आहे, त्यामुळे सिक्युरिटी कन्सर्नसाठी त्यांना वेगळ्या सेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. अर्जुन म्हणतो, सिक्युरिटी कन्सर्न? असं काय केलं आहे सायलीने आणि कोणते चार्जेस लावले तुम्ही तिच्यावर? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, सायली सुभेदार एका लहान मुलाला पकडून येताना पकडली गेली आहे, चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा आहे त्यांच्यावर. असं म्हटल्यानंतर अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तो उभा राहून इन्स्पेक्टरला म्हणतो, this is impossible inspector. माझी बायको लहान मुलांचे लाड करू शकते, एका चांगल्या घराची मुलगी आहे, माझी बायको आहे ती, ती असं करू शकत नाही. तुम्ही कोणावर कुठले आरोप करता याचा तरी विचार करा जरा. तेव्हा इन्स्पेक्टर अर्जुनला शांत बसायला सांगतो, तुम्ही शांत व्हा, इथे बसा. पण अर्जुन काही ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो, मी आता शांत बसणार नाही आहे, माझ्या बायकोला तुम्ही तिने न केलेल्या गुन्ह्यासाठी अटक केलेली आहे, तेव्हा आता मी शांत बसणार नाही, मला तिला आत्ताच्या आत्ता भेटायचंय. इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्ही तिला आत्ता भेटू शकणार नाही, या गुन्ह्याला काही बाधा येईल असं काही करायचं नाही आम्ही. त्या मुलाच्या वडिलांनी अगदी वरपर्यंत ही केस नेलेली आहे, त्यामुळे वरून आमच्यावर दबाव आहे. अर्जुन त्यांना म्हणतो, हा म्हणूनच तुम्ही असे बेसलेस आरोप केलेत माझ्या बायकोवर, तुमच्याकडे असे काय पुरावे आहे जेणेकरून हे सिद्ध करतात की माझ्या बायकोने त्या मुलाला किडनॅप केला आहे? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, I am sorry, मी या केसबद्दल तुम्हाला अजून काहीही सांगू शकणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, then I am really very sorry, तुम्ही एका नवऱ्याला अडवू शकता पण एका वकिलाला नाही, मी आता चाललोय तिला भेटायला. तेव्हा इन्स्पेक्टर त्याला शांत होऊन बसण्यासाठी सांगत असतात, पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. तो आतमध्ये जायला लागतो. तोपर्यंत दुसरे हवालदार तिथे त्याला अडवतात. तिथे अक्षरशः हातापाईच होणार असते. तोपर्यंत चैतन्य तिथे येतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन अर्जुन अर्जुन, मूर्खपणा करू नकोस. आणि इन्स्पेक्टर म्हणतो, सॉरी सॉरी इन्स्पेक्टर, आम्ही इथे बाहेर थांबतो. अर्जुन अर्जुन चल तू बाहेर, तू बाहेर चल. तो अर्जुनला बाहेर घेऊन जातच असतो. तेवढ्यात एक लेडीज कॉन्स्टेबल सायलीची पर्स घेऊन येतात पुरावे म्हणून जमा करायला. तेव्हा ती पर्स अर्जुनला दिसते. तो भावूक होतो आणि तो म्हणतो, सायलीची पर्स ती आता आतमध्ये असेल, कशी असेल ती, खूप घाबरली असेल ना ती, सडनली काय होऊन बसलं यार, काहीच कळत नाहीये. चैतन्य त्याला म्हणतो, तू शांत हो, मला इथली सिच्युएशन आधी समजून घेऊ दे, तू बाहेर चल, बाहेर बस, तू बाहेर चल, मग आपण बघू काय करायचं ते, चल बाहेर. असं म्हणून तो त्याला बाहेर घेऊन जातो. बाहेर येता येता अर्जुन चैतन्याला म्हणतो, पोलिसांनी सायलीवर चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे. चैतन्य म्हणतो, काय, आणि पुरावे काय दिले आहेत? अर्जुन म्हणतो, तो इन्स्पेक्टर काहीच सांगायला तयार नाहीये आणि I am very sure त्याने सायलीलाही काही न सांगता अटक केलेली असणार आहे. त्यावर चैतन्य म्हणतो, अरे यार, इतका सिरियस गुन्हा आहे, बेल मिळणंही अवघड आहे आणि त्यात आज शनिवार म्हणजे कोर्टाला सुट्टी असते. अर्जुन म्हणतो, तरीही आपण प्रयत्न करत राहूया, मला माहिती आहे यामध्ये हे मुद्दाम कोणीतरी सायलीला अडकवलेलं आहे. असे ते दोघे बोलत असतात. तोपर्यंत सगळे पत्रकार तिथे येतात आणि अर्जुन आणि चैतन्याला घेरतात आणि म्हणतात, सर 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 सर, असे म्हणून त्यांना वेगळे वेगळे प्रश्न विचारू लागतात. तुमच्या बायकोला अटक झालेली आहे असं समजलं. दुसरा पत्रकार म्हणतो, गुन्हा खूप गंभीर आहे, काय केलं आहे नेमकं त्यांनी? एक नवरा म्हणून आणि एक वकील म्हणून तुमची काय भावना आहेत? वात्सल्य आश्रम केस आणि मधुकर पाटील यांच्याशी काही या केसचा संबंध आहे का, असं म्हणतात आणि वेगळे वेगळे प्रश्न, नको नको ते प्रश्न अर्जुनला विचारतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, आता चैतन्य त्यांना म्हणतो, आता आम्हाला कोणतंही स्टेटमेंट द्यायचं नाही आहे असं म्हणतो आणि तो अर्जुनला तिथून घेऊन जातो. तेवढ्या तिकडे सीन दाखवला आहे प्रतिमाचा आणि रविराज किल्लेदारचा. प्रतिमा धावत धावत रविराजांकडे येते आणि म्हणते, फोन दाखवत म्हणते, अहो अहो हे बघितलं का, काही दाखवत आहेत बातम्याला. रविराज म्हणतात, हो बघितलं मी. अहो सायलीला अटक झालं म्हणतात, कसं शक्य आहे ते? रविराज तिला म्हणतात, माहिती आहे पण पूर्ण माहिती असल्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाही. मग प्रतिमा म्हणते, अहो लावा ना मग अर्जुनला फोन, विचारा ना काय झालं आहे नेमकं. असं म्हणून रविराज अर्जुनला फोन लावतो. अर्जुन इकडे फोन उचलतो. रविराज म्हणतो, अर्जुन अरे हे काय सगळं प्रकरण आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, सिनियर सगळे डिटेल्स मी तुला नंतर सांगतो, मला आता फक्त सायलीला कसं बाहेर काढायचं आहे याचा विचार करू देत, आणि तिला बेलही मिळत नाही आणि आज सुट्टी आहे, त्यामुळे मला काही प्रोसेसही करता येत नाही. रविराज म्हणतात, अरे अर्जुन, सायलीचा नवरा म्हणून तुझी काय अवस्था झाली असेल मी समजू शकतो, पण तू एक वकील आहेस हे विसरू नकोस. स्ट्रॉंग राहा आणि बेलसाठी ॲप्लिकेशन करत राहा, आणि बेलसाठी जर माझी काही मदत लागली तर नक्की सांग, मी ते नक्की करेन. अर्जुन म्हणतो, thank you senior, काही झालं तर सांगेन मी तुला अपडेट करेन. असे म्हणून तो फोन ठेवतो. प्रतिमा रडत रडत रविराजांना विचारले, काय झालं काय झालं? तेव्हा रविराज म्हणतात, आता तर काही सांगता येत नाही, सायली नक्की सुटेल ना? रविराज म्हणतात, अजूनही काही सांगता येत नाही. प्रतिमा म्हणते, अहो असं कसं, तुम्ही काहीतरी करा ना, एका निर्दोष व्यक्तीला अटक होती आहे आणि तुम्ही काय फक्त बघत उभे राहणार का? रविराज प्रतिमाला म्हणतात, हे बघ प्रतिमा, सायलीला बेल मिळवण्यासाठी अर्जुनला जी काही मदत करता येईल ती सगळी मदत मी करेन, पण आता सध्या त्याला हे सगळं हँडल करू दे आणि तू प्लीज शांत राहा, सगळं ठीक होईल, नको काळजी करूस, असे म्हणून ते प्रतिमाला धीर देत असतात. तर आता इकडे सुभेदारांच्या घरातला सीन दाखवलेला आहे. संध्याकाळ झाली तरी सायलीला काही बेल मिळाली नाही आणि सगळेजण सायलीची वाट बघतात. मधुभाऊ तर दाराशीच उभा आहेत. तेवढ्यात प्रतापराव म्हणतात कल्पनाला, कल्पना पूर्णाई झोपली का? कल्पनाताई म्हणतात, नाही ना, त्यांना झोपच लागत नाही, आताच त्यांच्या रूममधून येते, त्यांना त्याही जाग्याच आहेत अजून, पण पूर्णाई खूप अस्वस्थ आहेत. तेवढ्यात अश्विन म्हणतो, वहिनीला नेमकं कोणत्या गोष्टीसाठी अटक झाली आहे हे समजलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्यावर प्रतापराव अश्विनला म्हणतात, अरे अश्विन, जास्तीत जास्त काय झालं असणार आहे? रस्त्यावर छोटासा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा कोणाबरोबर तर भांडण झालं असेल. त्यांचं हे सगळं प्रिया खुर्चीवर बसून शांतपणे ऐकत असते आणि चेहऱ्यावर एक्सप्रेशन असतात की आता तुम्ही बघा, तुम्हाला कळेल की तिला कशासाठी अटक झालेली आहे. तेवढ्यात मधुभाऊ प्रतापरावांकडे येतात आणि म्हणतात, प्रतापराव आता तिथे जाणं आपल्याला जर शक्य नसेल तर जावई बापूंना फोन तरी लावा, सायली कशी आहे ते तरी कळू दे मला. तेव्हा प्रतापराव मधुभाऊंना म्हणतात, मधुभाऊ नका काळजी करू, मी करतो फोन, असं म्हणून ते अर्जुनला फोन लावत असतात. तर तो फोन चैतन्य उचलतो. चैतन्य म्हणतो, हा काका. प्रतापराव म्हणतात, चैतन्य अरे अर्जुन कुठे आहे? तिकडे काय झालं आहे? तिकडे काय झालं नेमकं काहीच कळत नाही आम्हाला, त्यामुळे आमचा जीव इथे टांगणीला लागलाय. त्यावर चैतन्य त्यांना म्हणतो, नाही तुमची सिच्युएशन मी समजू शकतो, पण पॅनिक होऊ नका, इथे अर्जुनही खूप स्ट्रेसमध्ये आहे. त्यावर प्रतापराव चैतन्याला प्रश्न विचारतात, म्हणजे अर्जुनने अजून सायलीला सोडवलेलं नाहीये? चैतन्य नेमकं काय झालंय, इतका वेळ का लागतोय आणि सायलीला नेमकं कोणत्या कारणासाठी अटक झाली आहे आम्हाला कळेल का? तेव्हा चैतन्य प्रतापरावांना शांत बसायला सांगतो आणि म्हणतो की काका काका शांत व्हा, मी सगळं सांगतो तुम्हाला. सायली बहिणींना चाइल्ड ट्रॅफिकिंगसाठी अटक झालेली आहे. तेव्हा तिकडे प्रतापरावांना धक्का बसतो. ते म्हणतात, काय, अरे हे कसं शक्य आहे? तेव्हा चैतन्य म्हणतो, आम्हालाही काहीच कळत नाहीये काका, पण तिला सोडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय, तुम्ही प्लीज काळजी घ्या, घरी सगळ्यांना सांगा की पॅनिक होऊ नका म्हणून.
मला इथे अर्जुनसोबत राहावं लागेल, असं म्हणून चैतन्य फोन ठेवतो. प्रतापराव म्हणतात ओके ओके म्हणून फोन ठेवून देतात. तर इकडे कल्पनाताई विचारतात, काय झालं, तिला अटक का झाली आहे? तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं सायलीला चाइल्ड ट्रॅफिकिंगसाठी अटक झाली आहे. तेव्हा कल्पनाताई आणि अश्विन दोघेही काय काय म्हणून जोरात ओरडतात. तेव्हा त्यांना धक्का बसतो की हे कसं शक्य आहे. मधुभाऊंना हे नेमकं काय कळत नाही. ते विचारतात म्हणजे? तेव्हा प्रतापराव शांतपणे मधुभाऊंना सांगतात, मधुभाऊ, सायलीवर मुलं पळवण्याचा आरोप झालेला आहे. तेव्हा मधुभाऊंनाही खूप मोठा धक्का बसतो आणि ते बडबडायला लागतात, नाही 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 नाही, हे शक्यच नाही, हे शक्यच नाही, माझ्या साऊला यात मुद्दाम कोणतरी गोवलं आहे, तिला ती असं करणं शक्यच नाही. हे सगळ्यांचं बोलणं पाठीमागे प्रिया बसून ऐकत असते. ती तोंडातल्या तोंडात काहीतरी बडबडते, पण अशी बडबडते की सगळ्यांना ऐकू जाईल असं. प्रिया म्हणते, त्याच वेळेला दोन कानाखाली लावून दिल्या असत्या तर आज ही वेळच आली नसती. तिचं हे बोलणं सगळ्यांना ऐकू गेलं. सगळेजण चिडतात. मधुभाऊ तरी खूप चिडतात. तिला विचारतात, काय काय बोललीस तू, परत बोल. तेव्हा प्रिया खुर्चीवरनं उठून येते आणि मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ मला माहिती आहे तुम्ही आता अपसेट आहात, पण सायलीला असे छोटे मोठे गुन्हे करण्याची सवय आहे. बघा ना प्रेक्षकांनो, हे आपले स्वतःचे गुन्हे सायलीच्या मातीत थोपत आहे. प्रिया पुढे म्हणते, मधुभाऊ तुम्हाला तर माहिती आहे ना, कधी सायली पैसे काय चोरायची, कधी आश्रमातल्या वस्तू परस्पर विकून काय यायची. मधुभाऊंना ती म्हणते, तुमच्या खिशातले पैसे नव्हते का चोरले तिने? अश्विनला म्हणते, अश्विन अरे तिने तर एकदा शेजारच्या काकूंची चांदीची वाटीच चोरली होती. म्हणजे स्वतःचे गुन्हे स्वतःच्या सवयी ती सायलीवर ढकलत असते. आणि मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ आठवतंय ना तुम्हाला? तेव्हा मधुभाऊ तिच्यावर खूप चिडतात आणि म्हणतात, तोंडाला येईल ते बडबडू नकोस आणि माझं तोंड उघडायला लावू नकोस. सायलीवरचे असे कोणतेही आरोप मी सहन करणार नाही. तेव्हा बघा हा प्रेक्षकांनो, प्रिया किती उद्धटपणे मधुभावना म्हणते, हेच हेच म्हणते मी, सायलीचे असे छोटे छोटे गुन्हे तुम्ही पाठीशी घालताना त्याच छोट्या गुन्ह्यांचा आज मोठ्या गुन्ह्याने स्वरूप घेतलेलं आहे. सायलीला कशाची कमी होती सांगा ना घरात, सांगा ना कशाची कमी होती? काहीच कमी नव्हती आज या घरात. तरी लहान मुलांना पळवून असे घाणेरडं काम करून पैसे कमवण्याची काय गरज होती तिला? असं म्हटल्यानंतर मधुभाऊंचा राग अनावर होतो. ते प्रिया म्हणून जोरात ओरडून तिला कानाखाली द्यायला हात उचलतात, पण मधुभाऊंचे संस्कार आड येतात आणि ते हात असाच घेतात आणि हात खाली करतात. मधुभाऊंचं हे रूप बघून सगळ्यांना धक्का बसतो. सगळीही मधुभाऊ आणि प्रियाकडे बघू लागतात. तर हा भाग त्यांनी इथे संपवलेला आहे. तर पुढील भागात त्यांनी दाखवलं आहे की अर्जुन आणि चैतन्य एका गोळ्यावाल्या बाईच्या गाडीकडे जातात आणि विचारतात, तू इथे एक मुलगा काल पळवून किडनॅप झालेला आहे, तुम्हाला काही माहिती आहे का? तेव्हा ती बाई घाबरून म्हणते, नाही मला काही माहीत नाही, तुम्ही पोलीस आहात का? तिचा घाबरलेला चेहरा बघून अर्जुनला समजून येतं की हिला काहीतरी माहिती आहे, पण ही काही सांगत नाही आहे. त्यामुळे अर्जुन तिला म्हणतो, पोलीस तर नाही आहोत, पण जर तुम्ही खरं काही नाही सांगितलं तर तुमची ही गाडी आम्ही नक्कीच बंद करू शकतो. तेव्हा ती बाई हातापाया पडू लागते, नका साहेब असं नका करू. एका छोट्या मुलाचा फोटो दाखवून त्या बाईला विचारतात, या मुलाला तुम्ही इथे बघितलं आहे का, खरं खरं सांगा. तेव्हा ती बाई म्हणते, सांगते साहेब सांगते, हा मुलगा माझ्याकडेच आहे. असं म्हटल्यानंतर अर्जुन आणि चैतन्याला धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, या मुलाला तुम्ही किडनॅप केले?
तेव्हा ती बाई म्हणते, नाही नाही साहेब नाही, काल दोन गुंड आले होते, मला धमकवायला लागले, या मुलाला तुझ्याकडे ठेव नाही तर तुझा कोतळा बाहेर काढीन म्हणून. तर ती त्या मुलालाही दाखवते आणि असा उद्याचा भाग आहे. आता सायली तर यातून सुटणार आहे प्रेक्षकांनो, हे आपल्याला तर माहितीच आहे, पण हे सगळं दाखवायची काही गरज नव्हती. सायलीच्या काही पर्सनल कारणामुळे सायली किडनॅप झाली किंवा दुसरं काहीतरी कारण देऊन ते सायलीला ठेवू शकत होते. पण बघूया आता पुढे काय होतं. असेच इंटरेस्टिंग गोष्टी बघण्यासाठी आपली ठरलं तर मग मालिका बघत राहा आणि आपले रिव्ह्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.